प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांचे या भाषण स्पर्धेमध्ये माझे मनापासून स्वागत. माझे नाव आरुष प्रशांत स्वामी. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकतो. मी आज भाषण करणार आहे आणि माझ्या भाषणाचा विषय आहे, इंग्रजी शाळा चांगली का मराठी शाळा चांगली? मी मराठी शाळा चांगली आहे या विषयावर भाषण करणार आहे. मला गर्व आहे की माझा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि मराठी ही भाषा फक्त महाराष्ट्रातच बोलली जाते, बाकी कोणत्या राज्यात व देशात बोलली जात नाही. तुम्हाला जर नवीन शाळेत ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुम्हाला हा प्रश्न पडतोच की मराठी शाळेत ॲडमिशन घ्यावे का इंग्रजी शाळेत ॲडमिशन घ्यावे? मग तुम्ही मराठी शाळेतच ॲडमिशन घ्या, कारण की मराठी शाळेमध्ये सर्व काही विषय शिकायला भेटतात आणि तेच इंग्रजी शाळेमध्ये फक्त इंग्रजीच हा विषय शिकायला भेटतो. आणि मराठी शाळेमधली मुलं घरी मराठी बोलतात, शाळेत मराठी बोलतात, त्याच्यामुळं त्यांना भाषा नीट पाठवतात. आणि इंग्रजी शाळेतली मुलं घरी मराठी बोलतात, शाळेत इंग्रजी बोलतात, त्याच्यामुळं त्यांना दोन्ही भाषा धड येत नाहीत. मी म्हणत नाही आहे की इंग्रजी हा विषय चांगला नाही, इंग्रजी हा विषय खूप चांगला आहे, तुम्ही त्याचा आवडीने अभ्यास करा. आणि मोठे मोठे तुम्हाला माहिती आहे का, मो मोठे मोठे जे अधिकारी झालेत ना, I S officer, doctor, engineer, ते सुद्धा मराठी शाळेत शिकलेले आहेत. आणि मी आपल्याला जर बाहेर देशात इंग्रजी बाहेर देशात नोकरीसाठी जायचे असेल तर आणि चार मित्रांसोबत आल्यावर आपला हसू होऊ नये म्हणून आपल्याला इंग्रजीचा हा पाया पक्का करावाच लागतो. हे दोन शब्द सांगून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good.